गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरोली येथील राधिका पेट्रोल पंपावरील काम करणारा इसम संदीप राऊत यानं मजुरांची नजर चुकवून पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान स्टोअर रूममध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी ठेवलेल्या बॅगमधून बावीस हजार चारशे रुपये चोरून पसार झाला. याची माहिती होताच पेट्रोल पंपा येथील मॅनेजर रोशन शेंद्रे यांनी अर्जुनी मोरगाव पोलिसात तक्रार करत अर्जुनी मोरगाव पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम तीनशे दोन दोन, तीनशे पाच अ बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करत चोरीचा तपास सुरू केला. आरोपीला अटक करून चोरीला गेलेली रक्कम आरोपीकडून हस्तगत केली. आरोपी हा याच पेट्रोल पंपावर काम करत होता, मात्र त्याला काही दिवसाआधी कामावरून काढण्यात आलं होतं. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक घनश्याम रोहनकर, सुशील नलावडे, पोलीस हवालदार रमेश सेलोकर, प्रवीण बेहरे, खुशाल आरसोडे, पोलीस शिपाई लांजेवार, पर्वते नाकाडे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.